सांगतो, मी माझ्या गाडीला एवढा घाण कधीच बघितलं नव्हतं. मजबुरी आहे. छान दिसतंय रे. चला, काय काय करावं लागतं. कलर प्रिंट आउट ते पण.
म्युन्सिपाल्टी शर्ट टाका.
<laughs> तर माझं मॉनिटायझेशनचं बटन एनेबल झालंय. Good morning, happy Friday. उठलो, पोळीची आंघोळ झाली आहे, पाणी लवकर जायला लागले आमच्या घरी. किती वाजता? आज नारळी पौर्णिमा आहे. आज बघू दे. अरे हो, आज नारळी पौर्णिमा आहे. आणि हे काय लिहिलंय कॅलेंडरवर? Drawing and colouring. ओवीचं drawing and कलरिंग.
अरे, माझी डायरी बघितली? डायरी बघितली ना?
मम्मीने
डायरी बघितली तुम्ही?
अरे इकडे लिहिलंय, मम्मीने लिहिलंय Drawing and colouring.
मग मम्मी.
तर आज आहे नारळी पौर्णिमा आणि उद्या काय आहे?
रक्षाबंधन.
अरे असं नाही, राखी बांधायची असते.
हा, माहिती.
बांधणार ना? हा ठीक आहे, चालेल.
मला येते.
पप्पा काय नाश्ता करताय? उपमा. आज चपाती नाही, आज चपाती खायची इच्छा नाही वाटत ना, उपमाच. चलो मी आलो ओवी जिमला जाऊन, बाय बाय.
बाय.
ही बघा, ही गाडी अजून इकडेच आहे. आता त्याचा रिझल्ट कसा कळेल हे मला माहित नाही. ठीक आहे, पण आता मी जातो जिमला. लाईट गेली आहे. अरे देवा, ट्रेडमिल तर बंद असेल, सगळंच बंद असेल ऍक्च्युली. आयला बघू, थोडं हातपाय तरी हलवायला लागेल, नाही तर नाही. फायनली घरी आलोय मी व्यायाम करून. व्यायाम केल्यावर कसं बघा ग्लो येतो चेहऱ्यावर एकदम मस्त. साखर बंद आहे, जंक बंद आहे. तुम्हीच सांगा तुम्हाला फरक दिसतोय की नाही, मला तर कळत नाही. ओके, आज नाश्त्याला उपमा आहे, केळी नाही आहे, सो ॲपल आहे, ॲपल खायचं आज. आजचा नाश्ता आहे उपमा आणि त्याच्यावर टाकली आहे प्रणितानी मोरिंगा चटणी. मोरिंगा चटणी, कढीपत्ता चटणी. कढीपत्ता कमी होता का त्याच्यात? इकडे बघा. <laughs> नाश्ता झाला, आता मी चाललो दही आणायला आणि नंतर ओवीला शाळेत सोडायचं आहे राखी घेऊन. आज त्यांच्या शाळेत रक्षाबंधनचं सेलिब्रेशन आहे. आज आणलंय मी चितळींचं दही, म्हणजे दही तरी चितळ्यांचंच आवडतं आणि बाकी सगळे पण. तुम्ही कुठलं वापरता ते सांगा. लाईट गेली वाटतं. आता मी चाललोय मोठी गाडी धुवायला, कारण मोठी गाडी खूप दिवस बघितलीच नाही आहे, खूप घाण झाली. सो आता खाली जाऊन जरा झाडतो. आणि उद्या रक्षाबंधन पण आहे, घेऊन जायचे तर जाऊया. सांगतो मी माझ्या गाडीला एवढा घाण कधीच बघितलं नव्हतं. मजबुरी आहे ऑब्व्हियसली. पहिली गोष्ट बाकी सगळे कमिटमेंट्स की dailyvlog टाकायचे आहेत आणि हे ते, आणि हप्त्यातून खरंच वेळ मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट, बिल्डिंगमध्ये लावता येत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे मी इथे रेंटवर राहतो. तर इथे सोसायटीचा रूल आहे की टेनंट्सला अलाउड नाही आहे बिल्डिंगमध्ये लावायला. आता बऱ्यापैकी धूळ काढली तरी घाण आहे, दाखवतो कसं बघा. धूळ काढल्यानंतर पण एवढी घाण आहे. आता हिला जरा चकाचक धुवून घेतो, परत उद्या हात मारायला लागणारच आहे. बापरे, ब्लॅक गाडी असं वाटतच नाहीये. अरे अरे, चला आधी ओली करूया हिला जरा. बघा किती घाण झाली आहे, कळत असेल. आज रक्षाबंधन आहे म्हणून सगळे पोरं बघा त्यांच्या पण शाळेत आहे वाटतं, नंबर लागलेत. हा झाली गाडी धुवून, जाम घाम काढला गाडीने. हा सॉरी बेबी, भरपूर दिवस दुर्लक्ष झालं म्हणून. उद्या परत धुवावं लागणारच आहे थोडी, कारण आज काय वरवर हात मारलाय. बापरे. मी झालोय फ्रेश, आंघोळ करून रेडी. तुम्हाला सगळ्यांना कन्फ्युज होत असेल ना, कंटिन्यू काळे कपडे घालतो तर कधी आंघोळ केली आहे कधी फ्रेश आहे काय वाटत नाही, सेमच दिसतंय, म्हणजे ऑलवेज फ्रेश. आणि ओवी आमची नटून थटून शाळेत चालली आहे. का ओवी?
आज माझं ते रक्षाबंधन सेलिब्रेशन आहे.
काय
रक्षाबंधनचं सेलिब्रेशन.
सगळ्यांना रक्षाबंधन का एकालाच बंधन?
एकाला एकाला
हा, आणि मला?
तुम्हाला पण झालं गिफ्ट आणलंय का?
गिफ्ट गिफ्ट आणलं का विचारा.
हो, मी मम्मीला पैसे दिले होते तुम्हाला ड्रेस आणायला दिले होते.
ते नाही आणलं मला पैसे नाही. नाही नाही नाही,
मम्मीला दिलं होतं, मला काय आणलं?
माझ्या पैशाने आणले.
मम्मीला पैसे दिले होते बघ,
नाही नाही, ते माझ्या पैसे बघ, माझ्याकडे ट्रान्झॅक्शन आहे, मी स्वतः पैसे दिले त्याला.
जसं काय मला देणारच नाही नंतर.
काय बिल ना?
मग म्हणजे मीच दिले ना.
काल अजूनपर्यंत मी खर्च केला तो तुला मला पैसे रिटर्न येतो.
पण मला गिफ्ट हवंय, पैशाचं काय नाही मला.
पैशाचं काही नाही, पैशाचं काही नाही.
नाही, गिफ्ट गिफ्ट आणले. एवढे आणले, एवढे
कसे बोलतो, पैशाचं काही नाही.
एवढे गिफ्ट आणले तुला.
चला चला, हे चला, पाऊस येईल पाऊस येईल, चला तेव्हा पावसाचं लक्षण झालं.
एवढे गिफ्ट.
ती खूप सुंदर दिसते. कशी दिसते कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा. मस्त.
हा ड्रेस मम्मीची चॉईस आहे ना ओवी?
हा, आणि तो गिफ्ट दिलाय ना तो पप्पाची चॉईस आहे.
ना प्लीज.
छान दिसते रे.
आ हळू.
चला चला, आता आम्ही जातो ओवीला सोडायला शाळेत. आणि काय करायचं आहे?
राखी घ्यायची आहे माझी.
तुला शॉपिंग करायचं रक्षाबंधनची.
हा ठीक आहे, चालेल.
पप्पा राखी घ्या ना
हो ओके.
माझ्या भाऊला शर्ट.
सिटीवर कडून.
चला बोला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया जय सोय. चला, मी आता राखी घेतोय ओवीसाठी. मम्मीने स्कूल बॅग घातली तर मम्मीच शाळेत चालली अशी वाटते ना, है ना? अजून स्टुडंटच वाटते कॉलेजला.
कॉलेजला.
ओवी बाय.
बाय.
<laughs> ओवीला सोडलं शाळेत, तर आम्ही चाललोय यांच्या भावासाठी शॉपिंग करायला. माझी बायको आता कपडे घेते तिच्या भावासाठी, हर्षराज म्हणून. आणि आता आज शॉपिंग करते आणि मी इकडे गाडी बघत उभा आहे, कारण जर कपडे घ्यायला गेलो 1000चे तर त्याच्या नादात गाडी उचलली 2000चा पडायचा फटका फुकट. रक्षाबंधनचं गिफ्ट महागडा पडायचा नाही तर. हो, हा फायनल केलाय. I hope त्याला आवडेल.
नको दाखवू ना, तो बघतो ना व्हिडिओ.
बघू दे ना त्याचं पण, उद्या कुठे दाखवणार आहे त्याला देताना. हा काय चालेल, तुम्ही तोपर्यंत तिथे असाल, एवढा तर बघणार नाही तो.
नको ना दाखवू कसं.
अजून काय राहिलंय? हा,
लिस्ट बघू द्या.
केवढी मोठी लिस्ट आणली आहे.
हा, 10 करोड रुपयाचं सामान घ्यायचं.
आलो आम्ही वेलनेस मध्ये. इथे बाजूलाच हे फोटो फ्रेम्सचं शोरूम आहे. महाराजांचा फोटो बघा किती मस्त आहे. असाच मला एक शंभूराजांचा पण घ्यायचा आहे.
ही फ्रेम बोलत होती मी.
हीच फ्रेम. हा बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय.
ओवीच्या प्रोजेक्टसाठीच ना, Scrapbook ऍक्टिव्हिटीसाठी एक प्रिंटआउट पाठवलाय, कलर प्रिंटआउट काढलाय.
Scrapbook activity. Indian toys.
5 Indian toys आणि सचिन तेंडुलकरचा फोटो. काय काय करावं लागतं कलर प्रिंटआउटचं पण.
म्युन्सिपाल्टी शाळेत टाका ना.
<laughs> हो, हे 5 भारतातले, त्या भारतातलेच ना इंडियन टॉईज येते.
इंडियन टॉयज.
आणि आपले क्रिकेटमधले गॉड यांच्यावर पण काहीतरी लिहायचं आहे. मला कुठले नाही नाही, मला कुठल्या हिशोबात घेऊच नका.
तो मी कालचा हिशोब तुम्हाला सांगते. तुम्हाला मला 1500 रुपये द्यायचे. आताशी तेवढ्याशी शॉपिंग झाली, अजून बाकी आहे. ओवीचे कपडे नाही मोजले, ते माझ्याकडून आहे. बाकीची शॉपिंग बिल्स आते रहेंगे तुमचे.
चला सुखाने जरा जेवूया दोन घास. आता घरी आलो आम्ही.
हा, भरीत भरीत भरीत.
भरीत बिरीत नाही खाणार मी. चला आता सिंपल जेवण. ए बाबा थोडंच वाढा आहे प्लीज.
वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत, पापडवडा and my colourful plate is ready. Thank you. चला पप्पा कुठे गेले? पप्पा काहीतरी करतायत किचनमध्ये. सो जेवण झालंय माझं. आता मी खातोय दही विदाऊट शुगर. जेवण झाल्यावर दही खाणं चांगलं असतं असं मला वाटतं. ॲसिडिटीचा त्रास होत नाही, बरं वाटतं थंड थंड, आणि मला आवडतं म्हणून खातो मी. Good evening. आता वाजलेत 4:30. मी चहा प्यायला बसलो आणि ऑफिससाठी लॉग इन केलं. आणि लॉग इन केल्यावर मी माझ्या YouTube creator studio पेजमध्ये जाऊन बघितलं तर माझं मॉनिटायझेशनचं बटन एनेबल झालं आहे. तसं तर यूट्यूबचा क्रायटेरिया सध्या चेंज झाला एवढं मला माहीत होतं की 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 वॉचर्स आहे, पण मला 3000 वॉचर्सचं पण क्रायटेरिया दाखवत होतं.
सो आता ते अप्लाय बटनवर मी क्लिक करून बघणार आहे आणि बघूया पुढे काय दाखवतोय. चला. सो मित्रांनो, हा बघा, इकडे ॲक्च्युली थोडे दिवस पहिले 3000 वॉच आवर्सचं माइलस्टोन होतं, ते आता कम्प्लीट झालेलं आहे. त्याच्यानंतर हा अप्लायचं बटन आहे, पण इथे खाली अजून एक हा क्रायटेरिया एलिजिबिलिटी, आता तो काय आहे तो आपल्याला माहित नाही. मी तुमचं यूट्यूबचं टर्म्स अँड कंडिशन वाचलं तर इथे 4000 नवीन आहे, पण आता तुमच्यासमोर मी हा अप्लायचं बटन क्लिक करणार आहे. ह्याच्या पुढे काय होणार हे मला माहित नाही, म्हणजे ऑब्व्हियसली तुम्हाला सांगेनच, पण काय आहे बघूया आपण. सो इकडे बघू शकता तुम्ही, इथे लिहून आलंय review based terms, read the terms, step 2 sign up for AdSense for YouTube, create ads. So हे सगळं मी स्टेप्स कंप्लीट करतो आणि मग तुम्हाला भेटतो. मी हे सगळं फिलअप केलं आहे. पहिली प्रोसेस बघा डन झालेली आहे. You R on म्हणजे रिव्ह्यू बेस्ड टर्म्स अग्रीमेंट्स असतात, ते ॲग्री केली आहे. You are on way to becoming a YouTube partner. नंतर सेकंड प्रोसेस जी असते तिकडे पर्सनल डिटेल्स टाकावे लागतात सगळे, आणि एक ॲडसेन्स म्हणून असतं, ॲडसेन्स पार्टनर प्रोग्राम आहे यूट्यूब बरोबरचा, जिकडे तुम्हाला तुमचे पैसे बिचे आहेत ते तिकडे जाऊन मिळतात. ते यूट्यूब काय करतं, माझं अकाउंट रिव्ह्यू करणार की माझ्या अकाउंटवर कंटेंट कसा आहे, त्याच्यावर ॲड्स कसे पोस्ट केले जाणार, की मी फसवत तर नाही आहे ना पैसे कमवायसाठी, ते सगळं. आणि नंतर ते झाल्यावर गेट रिव्ह्यूड, ते जे मी तुम्हाला सांगितलं. तुमच्या सपोर्टमुळे आज हे मी अप्लाय करू शकलोय. तुम्ही जे माझ्या व्हिडिओजला प्रोत्साहन दिलं त्याच्यामुळे हा जो माइलस्टोन आहे तो मी क्रॉस केलाय. अजून असं माझ्या चॅनलला ग्रो करा. माझे सबस्क्रायबर्स पण दाखवतो मी तुम्हाला किती झालेत. बघा आता एवढे सबस्क्रायबर्स झालेत. सो लास्ट 28 दिवसात मला 104 सबस्क्रायबर्स ॲड झालेत. So thank you so much. असंच माझ्या चॅनल ग्रो करा, सपोर्ट करा. Thank you. आणि हो, लगेच पैसे यायला चालू होणार नाही. आता मी काय होणार ते सांगतो. ओके, सो आता हे अप्लाय केल्यानंतर किंवा माझं सगळी ती प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा असं नाही आहे की लगेच लाखोनी पैसे येणार, लाखोनी पैसे येणार किंवा हजारात पैसे येणार. ती पण प्रोसेस स्लो असते. पण हा, आत्ता काय होणार आहे, ऑब्व्हियसली तुम्हाला माझ्या व्हिडिओजवर ॲड दिसतच असतील, पण आता त्या ॲड्सचं कंट्रोल माझ्याकडे असणार आहे आणि मग मी ॲड्स डिसाईड करणार कसं टाकायचं आहे, किती स्किपेबल नॉन स्किपेबल ॲड असणार. म्हणजे माझे व्हिडिओ बघताना तुम्हाला ॲड्स बघावे लागणार आणि त्या ॲड्समधून रेव्हेन्यू जनरेट होतो, ज्याचा शेअर असतो. यूट्यूबला काही टक्के असतो आणि मला काही टक्के. पण त्याचं ॲक्युम्युलेशन म्हणजे ते जे साठतं ते तो खूप स्लो प्रोसेस. सो असं नाही की आज अप्लाय केलंय, वा आता दर्शनकडे यूट्यूबमधून भरपूर पैसा येतो, असं नाही. मेहनत आहे त्याच्यात, पण अजून भरपूर वेळ आहे. पण हो, तुम्ही मला असं सपोर्ट करत राहिलात आणि मीही असं मेहनत घेत राहिलो थोडी, तर नक्कीच तेही पॉसिबल आहे. सो बघत राहा आणि thank you once again तुमच्या या सपोर्टला. मी खूप आभारी आहे की आज हे मला असं बघायला मिळालं.
काय घातलंय ते नवीन वाला शॅम्पू
चला आता आम्ही चाललो ओवीला शाळेत आणायला. मम्मी पण शाळेत होत्या
हा, तिथपर्यंत येते.
इथपर्यंत येतात.
ईस्टला जाते.
यांनी काही रिॲक्शन दिलंच नाही. अप्लाय केलं मी मॉनिटायझेशनसाठी, कॉंग्रॅच्युलेशन केला मग त्यांनी.
अच्छा, कुछ पार्टी दो तो हम रिएक्शन देंगे.
हे बाय, हे असं हेच गैरसमज आहे लोकांना, हाच की पैसे लगेच आलेले नाहीये.
तुमच्या खिशात आहे ना, पण पगार तर नाही संपला अजून. मंथच जस्ट आल्यावर आपण खुश होणार नाही का?
पैसे यायला टाइम आहे.
पैसे पैसे आल्यावर मी उडवणार नाही का?
आलं आलं. चला चला. बघितलं असं ही बघ काय बोलते, ही गाडी सकाळी चकाचक मी धुतली आणि आता बोलते by the way subscribe to my channel. हे बघा. बसा बस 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 बस. <laughs> सगळे दोघं पण तेच बोल. अरे बस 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 बस.
कोण बोललं आता?
आम्ही दोघं. चल. सो ओवीला नाही, प्रणिताला ऍक्च्युली मी सोडले आता शाळेकडे आणि मम्मीकडे आली आता गणपती मंदिराकडे. बोलो ना, Indian moms being Indian moms, लगेच मम्मी आता चालली आहे देवाचे आभार मानायला, मॉनिटायझेशन साठी एलिजिबल झालो म्हणून.
मानायला पाहिजे पहिले देवाचे आभार.
Very very good, thank you. माझ्याकडून पण मागा.
ओके, बाय.
चला एकदम दारातच उभं केलं. वा, बाय बाय.
बाय.
नीट मागा, सगळं मागा, पैसे लवकर यायला सांगितलं. <laughs> कसं असतं ना, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण या छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानता आला पाहिजे आणि आभारही मानता आले पाहिजे. सो ऑब्विसली मम्मी गेलीच आहे मंदिरात बाप्पाकडे आभार मागायला आणि बाप्पाचे पण आभार मी इथूनच मानतो. गणपती बाप्पा मोरया, अशीच कृपादृष्टी राहू दे तुझी माझ्यावर आणि माझं चॅनल असंच ग्रो होऊ दे, भरभराटी येऊ दे.
जी एक्झाम
ओवी आली आहे आमची फायनली. ओवी, कोणाला राखी बांधली?
मी श्रेयांशला
श्रेयांसला. काय दिलं श्रेयांसने मग?
एक ग्रीटिंग कार्ड दिला.
दिले? अरे वा.
त्याच्या नुसतं काय लिहिलं होतं माहितीये?
हा हा, काय लिहिलं होतं?
रुद्राक्ष करून होतं ते, पण ते श्रेयांशकडे आलं. हॅपी झालं.
हॅपी. <laughs> चांगलं आहे ना मग. हॅपी हॅपी रक्षाबंधन समजून जायचं, कळलं? Very good. चला घरी जाऊया आता. ओके, सो माझी मीटिंग चालू आहे आणि आता मीटिंग चालू असतानाच जेवतोय टमाट्याची चटणी आणि भात आणि पापड. आज पण काम भरपूर आहे, पण तुम्ही बघितलंच असेल आज माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि आज एक फनी रील बनवली आहे पप्पांसोबत. सो नक्की जाऊन बघा माझ्या चॅनलवर आणि हा ब्लॉग मी इथे सेंड करतोय. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन जाऊन तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.